समाजातील वंचितांच्या प्रश्नांचा वाचा फोडण्याचं काम करणाऱ्या पत्रकारांचा सन्मान हा आमच्या हस्ते होणं हे आमचं मोठं भाग्य आहे. पत्रकार हे जसे सामाजिक प्रश्नांवरून जागरूक असतात त्याचप्रमाणे त्यांच्या सामाजिक जाणीवाही तेवढ्याच तीव्र असतात. त्यामुळे सर्वसामान्यांचे प्रश्न समाजापुढे येत असल्याचं प्रतिपादन वसई विकास बँकेचे माजी चेअरमन जगदीश राऊत यांनी काल समाज मंदिर ट्रस्ट वसई गावातील सभागृहामध्ये केलं आहे. या सभागृहात निवृत्त माहिती उपसंचालक निरंजन राऊत यांचा सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा आणि ज्येष्ठ पत्रकार विल्यम डिसिल्वा यांना वसई तालुका पत्रकार संघातर्फे देण्यात आलेला जीवन गौरव पुरस्काराचं आयोजन प्रसंगी जगदीश राऊत हे बोलत होते. गेली साडेतीन दशकं निरपेक्षपणे पत्रकारिता करणारे ज्येष्ठ पत्रकार विल्यम डिसिल्वा यांना जीवन गौरव पुरस्कार देऊन राज्य सरकारच्या माहिती व जनसंपर्क संचालनालयात सेवा बजावणारे निरंजन राऊत यांचा सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा शनिवारी पंधरा मार्च रोजी वसईच्या समाज मंदिर ट्रस्ट सभागृहामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार जॉन कोलासो, डिंपल पब्लिकेशनचे अशोक मुळे, समाज मंदिर ट्रस्टचे चेअरमॅन नितीन म्हात्रे, वसई विकास सहकारी बँकेचे चेअरमॅन आशय राऊत, माजी चेअरमॅन जगदीश राऊत, समाज मंदिर ट्रस्टचे मॅनेजिंग ट्रस्टी केवल वर्तक आणि निवृत्त प्राचार्य माणिकराव दातोंडे यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. या कार्यक्रमात विल्यम डिसिल्वा यांनी डिंपल प्रकाशनचे अशोक मुळे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह, रोख रक्कम आणि तुळशीचं रोपटं देऊन जीवन गौरव पुरस्कार देण्यात आलाय. तर निरंजन राऊत यांचा सन्मान शाल, श्रीफळ, तुळशीचं रोपटे आणि रोख रकमेसह सन्मान चिन्ह देऊन ज्येष्ठ पत्रकार जॉन कोलासो यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळेस बोलताना नितीन म्हात्रे यांनी पत्रकारांनी पालघर जिल्ह्याचे पर्यटन दृष्टीने महत्त्व वाढवण्यासाठी बातम्या द्याव्यात असं आवाहन देखील केलंय. यावेळेस जॉन कोलासो यांनी पत्रकार संघ एक चांगले व पथदर्शी काम करत असल्याचं सांगून विल्यम डिसिल्वा आणि निरंजन राऊत यांच्याबाबत आपल्या जुन्या आठवणी जागविल्या. त्यानंतर सत्कारमूर्ती निरंजन राऊत व विल्यम डिसिल्वा यांनी थोडक्यात सत्काराला उत्तरे दिली.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.